Smart Ahmednagar News.
Ambika उद्योग समूहाच्या वतीने आयोजित केलेल्या अंबिका चषक दोन हजार तेवीस स्पर्धेत धुळे इलेव्हन संघाने विजेपद पटकावीत एक लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले. द्वितीय पारितोषिक रुद्रा इलेव्हन नगर एकाहत्तर हजार रुपये मिळवले. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघास पारितोषिक वितरण करण्यात आले. अत्यंत अटीतटीच्या झालेल्या सामन्यात धुळे इलेव्हनच्या खेळाडूंनी उत्कृष्ट प्रदर्शन करत चषकाचे मानकरी ठरले. या प्रसंगी दिलीपभाई लाडाने, विक्रमभाई बन्सल, महेश वाकळे, रोनक शेटिया, हेमंत खत्री, भरत रोटे, अंबिका उद्योग समूहाचे केशव नागरगोजे, बाळासाहेब बडे, अंकुश बडे, सुनील खामनेकर, कुंडलिक कातोरे, संजय बडे, संकेत भोर, दत्ता काचोळे, संतोष उगले, पोपट बडे, संतोष भोसले, रवी पवार, भैया भोर व सर्व अंबिका समूहाचे व्यवस्थापक व सदस्य आदी उपस्थित होते. एम I D C येथील मैदानावर आयोजित अंबिका चषक दोन हजार तेवीस या स्पर्धेत दिल्ली व मध्य प्रदेशसह राज्यातील बत्तीस संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत तृतीय क्रमांक सैफ स्टीलने पटकावला. त्यांना एकावन्न हजार रुपयांचे पारितोषिक देण्यात आले, तर चतुर्थ परी इलेव्हन यांनी मिळवले. स्पर्धेत मालिकावीर म्हणून अजिम काजी नगर, उत्कृष्ट गोलंदाज आशू खान दिल्ली, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक गौरव लगडे यांचाही मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बडे यांनी केले, तर केशव नागरगोजे यांनी आभार मानले. गेल्या आठ दिवसात चाललेल्या सामने पाहण्यासाठी खेळाडू प्रेक्षकांनी मोठा प्रतिसाद दिला. अंतिम सामना पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. प्रतिनिधी Shabbir Sayyad, bureau report, smart Ahmednagar news.
इस अंबिका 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 चषक में हम लोग जो है तो धुलिया से पार्टिसिपेट करे करे और इस इवेंट में एक लाख प्राइस था जो हमने जीते हैं। और इसका जो इवेंट था बहुत बढ़िया था, जो कि आठ कैमरे से बताया गया सेवन एस से। तो ये टूर्नामेंट हम हमारे लिए लग।
Smart Ahmednagar News.